तर फायनली मित्रांनो, आज अ, जव्हारला गेलो होतो आणि नशीब एवढे का सूरजदादा पण भेटला होता मला. तर अ, मस्त बसलो आम्ही, थंडा बिंडा प्याला आणि विषयमध्ये एक असा निघाला का सूरजदादा मला बोलला का चला तुम्हाला मी एक अ, केशवसृष्टीने बनवलेलं ते ऑक्सिजन पार्क तुम्हाला दाखवतो म्हणून. तर मग आम्ही निघालो सूरजदादाच्या मागं मागं. तर सूरजदादाचा स्टंट, आग पेटवा लागला लागला तो. म्हटलं एक नंबर एक नंबर सूरजदादा, तुला काय मजा वाटली काय माहिती. परत त्याने मग घेतला ठेंगण्या उडवाला. सूरजदादा जाम मूडमध्ये होता आज. मग आम्ही पण काय नाही त्याच्या मागं मागं थोडाच पुढं आलो. नंतर मग आला बालकापरा. बालकापराच्या आतमध्ये ते आहे. मग सूरजदादांनी हॅलोच एक सिग्नल दिला राईट साईडला. मग त्याच्या मागं आम्ही पण निघालो. गावात रस्त्याचं काम चालू होतं. हा, आम्ही आलो होतो तर खरा, पण आम्हाला माहीतच नव्हतं ते आहे कुठं गार्डन. मग दादाला विचारलं, दादाने मग आम्हाला ॲड्रेस दिला.
गार्डन पुढं आहे, जाऊ पुढं पुढे पुढं अर्धा किलोमीटर आहे.
मग आम्ही निघालो. त्या दादाचे धन्यवाद दादा.
पुढे आहे वाड्या.
आणि फायनली आम्ही पोहोचलो केशवसृष्टी ऑक्सिजन पार्क.
सूरज दादा तर एकूण एक लागला वस्तू चेक करायला. सगळं लाकडाचं आहे का कसं काय तर चेक करून बघ, चेक करून बघ.
चेक करून पाहू. हे आहे बांबूचा.
बांबूच आहे का?
हा,
बर.
आणि इथं वाटतं वासुदेव वालेच्या सभागृह बांबूपासून तयार करण्यात आलेले सर्व.
तर मित्रांनो, गेटमधून एंट्री केली का तिथे एक वही आहे, रजिस्ट्रेशन, आपलं नाव, आपला गाव, फोन नंबर हे सगळे लिहायचं आणि मग आपण ते फिरायला जायचं. तसं कोणी जायचं नाही, त्यांना एंट्री नाही तसं फिरायला.
किती आले असताना सगळं.
तर पहिल्यांदा सूरज दादाने बघितलं किती लोकांची नावं आहेत, कोण.
हा, वाचल्या तिथे. आता मग एवढं लांबून आलो तो विचार.
आम्ही आमचं नाव लिहिलं आणि मग आम्ही निघालो.
मित्रांनो, आम्ही जव्हार तालुका आणि बाळकापरे गावात केशवसृष्टीने बनवलेला हा ऑक्सिजन पार्क पूर्ण बांबूचा बनवला आहे.
बाळकापरा गावात ऑक्सिजन पार्क.
तर तुम्हाला मी दाखवतो कसा बनवला आहे.
सुरेश भाऊ पण आहे.
हा आमचा आकाश भाऊ, आमचा सूरज भाऊ आणि दादाचं नाव काय?
फक्त पार्टनर,
फक्त पार्टनर.
त्याचं नाव नाही.
सूरज दादाचा पार्टनर सोबत आलाय तो. तुम्ही तुम्हाला मी एक एक वास्तू दाखवतो. सगळा टोकरा टोकर, आपल्या भाषेत बोलतात टोकर, टोकरापासून बनवलेला हे सगळं एक एक वस्तू. ऑक्सिजन पार्क, या पार्कला नाव दिलेलं आहे ऑक्सिजन पार्क. तुम्हाला मी दाखवतो.
याला जलमंडळी
सूरज भाऊ तुम्हाला सांगेल काय काय आहे ते, कसं बनवलेलं आहे.
पपई बघून घ्या आमच्याकडे
आमच्याकडच्या पपई आत्ताच नवीन नवीन बनवलं आहे, बहुतेक लोकांना माहितीच नाही.
माहिती असेल की नसेल.
मला सूरजदादांनी सांगितलं का इकडे एक पार्क आहे, ऑक्सिजन पार्क म्हणून. सूरज भाऊचा आनंद जास्त ढगात चालला.
मी आता ढगात सुद्धा चालत चालत चाललोय.
आई लोक बघा या पायऱ्या.
शिवनेरी किल्ल्यावरती गेलो होतो ना, त्याच प्रकारे पायऱ्या आहेत
हा हा भावांनो, येऊन तर खरंच मस्त वाटलंय.
सर्वांनी. आयुष्य आयुष्यात असं काहीतरी बघा, फिरा.
हा सूरज भाऊचं मोटिवेशन तुम्हाला सांगतो, आयुष्यात बघा फिरा, एकट्याला तर कधी फिरता येत नाही, म्हणून सोबत मित्र तर पाहिजेत. आणि एकटा आणि फ्रेंडमध्ये फिरायला जी फिलिंग असते ती आपल्याला कुठंच भेटत नाही.
ताज हॉटेल
पोहोचलोय आणि हा बघा
फायनली पोहोचलो.
काय बनवलेलं आहे, पूर्ण लाकडाचा टोकराचा.
एखाद्या ताज हॉटेल पेक्षा पण चांगला आहे सनसेट.
बाबा हा व्ह्यू तुम्हाला जव्हारची आठवण करून देईल.
सनसेट व्ह्यू.
एक ते म्हणतात ना, एक चांगली शेवट कशी करायची या सूर्याकडून बघायचा, या सूर्याकडून शिकायचा. मित्रांनो, हा तोच व्ह्यू माझ्या समोर आहे, दाखवतो. काय मोबाईलमध्ये बघतोय काय माहिती. हो जास्तच मग नाही, पण त्या लोकांना काय मजा वाटली नाही, ते आले नाही वरती बघायला. आम्हाला तर नाही राहवला. आणि सूरज भाऊ आणि मी दोघं पण आलो बघायला.
आणि तो आनंद घेतला आणि तो आनंद आम्ही घेतला.
तर मित्रांनो, खरंच बघण्यासारखं खूप चांगलं आहे. तर जर तुम्हाला जर बघायचं असेल ना,
सकाळी दहा ते संध्याकाळी साडेचार.
हा सकाळी दहा ते संध्याकाळी साडेचार हा टायमिंग आहे. तर नक्कीच मित्रांनो तुम्ही पण या आणि हा ह्या व्ह्यूचा तुम्ही एन्जॉय करून घ्या.
भावाला बहुत बहुत
आमचे आकाश भाऊ फायनली आम्ही फोटो काढले, सगळे मस्त फोटो बिटो मस्त काढले. तर आम्ही चाललोय आता, दुसरा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. चलो.
पुढचा भाग बघूया. एक दिवस पण आलो.
ये ना तो तिकडे आलास ना, कोण काय हंगला का फोन कर, आलो मी लगेच.
<laughs> तर आम्ही निघालोय दुसरा व्ह्यू बघायला.
यायची.
बघू शकता. मला त्या कारागिरीला एकच सांगायचं की दादा, तुझ्या या कारागिरीला एक सलाम आहे माझ्याकडून, आमच्या फ्रेंड लोकांकडून सलाम.
सलाम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. कारण एक सनसेट,
हा व्ह्यू सनसेट.
नाईस व्ह्यू, पळस. हा हा, पूर्ण बांबूने बनवलेला आहे आणि बांबू तर ऑलरेडी लावलेत, बघू शकता.
तीस तारखेला ना संध्याकाळी. हा मग एक तारखेला जाऊन
हा सीन मित्रांनो, हा सीन मॅटर करतो.
थर्टी
जर तुम्हाला बघायचा असेल हा सीन तर तुम्ही नक्कीच या. या ठिकाणी आले दोन रस्ते, एक लेफ्ट साईडला खाली उतरायला आणि राईट साईडला माहिती नाही काय माहिती आहे, जाऊन येऊ, मला माहिती नाही काय ते, बघू.
बघूया, जाऊन येऊ.
साईडला बॉर्डर तुम्ही बघू शकता, किती भारी दिसतंय
निसर्गाची खरी मज्जा.
मित्रांनो. काहीतरी वाटतंय मित्रांनो, काहीतरी वाटतंय. फिरायला आलो तर असं वाटत नाही का पेट्रोल वाया गेला माझा. खरोखर बघण्यासारखा खूपच छान आहे आणि आठवण करून देणारी ही एक झोपडी आहे. आई शपथ, ही तर फिलिंग आमच्यासाठी तर खूप महत्त्वाची आहे.
त्याची सुद्धा मी पाहणी करतो.
आमच्या आजी आजोबा असेच झोपडीमध्ये राहायच्या आधी. हा हा मित्रांनो, खूपच छान, खूपच छान. कोण आहे घरात?
मी आहे.
जरा पाणी बिणी द्या.
पाणी, बसा बसा, इकडे बसा.
हो हो, बसतो बसतो. तर बसायला पण
आपण बसू इथे आणि चर्चा करू थोडीशी.
बसायला पण खूप छान गेलेत, बघू शकता.
पाहुणे कुठून आलेत?
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, एवढा व्ह्यू काफी आहे बघायला, तर नक्कीच या. तर मित्रांनो, आम्ही चाललो आता दुसऱ्या व्ह्यूसाठी. तुम्हाला मी दाखवलाच खाली एक लेफ्टसाठी एक राईटसाठी. तर राईट रस्त्याला आपण आलो तर हे दोन मस्त झोपडे,
बाय बाय और लाइक सब्सक्राइब करो.
ते हे झोपडी आपल्याला बघायला भेटली. आता आम्ही चाललो दुसऱ्या व्ह्यूकडं, तुम्हाला दाखवतोच थोड्या वेळात.
हा, इकडे काय
तर आम्ही चाललोय परत थोडा खाली आलो आणि तशी परत लेफ्ट राईट लेफ्ट राईट काम चालू आहे ह्या साईडला.
इकडे बनवायचं असं वाटतं.
तरी पण बघू आपण काय आहे. आज आपण अख्खा दिवस फिरायलाच काढलेला आहे, तर बघू काम चालू आहे इकडे. आई शपथ. हा इकडे मस्त एक हॉल टाईप बनवलेला आहे, स्टे रूम. चलो लेफ्ट साईडला आपण गेलो होतो, आता राईट साईडला आपण चाललोय खालच्या दिशेने, खालच्या बाजूला. तर मित्रांनो,
इथं आल्यानंतर कोणतीही नुकसान किंवा कोणती तोडमोड किंवा घाण करू नये.
तर सूरजदादाने एक मस्त एक आपल्याला मोटिवेशन दिलेलं आहे का ह्या ठिकाणी आल्यावर कोणतीही घाण आणि ह्या वस्तूला तोडफोड काहीच करायची नाही.
सनसेट.
जेवढं आपल्याला जपता येईल, जेवढी काळजी घेता येईल तेवढी आपण काळजी घ्यायची. म्हणजे सांगायचं कसं आहे का, जो आपण आज आनंद घेतलेला आहे ह्या व्ह्यूचा, तोच आपल्या मागच्या पिढीने घ्यायला पाहिजे. आणि आपला एक कर्तव्य आहे का आपण ह्या व्ह्यूची काळजी घेतली पाहिजे, एक वस्तूची काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो जास्त नाही, आपण ही व्हिडिओ पाच दहा मिनिटाची बनवू, तर आवर्जून नक्की बघा सगळ्यांनी. फायनली आपण राऊंड मारून खालच्या दिशेने आलोच आणि तुम्हाला मी मागे बोललो एक ह्या बाजूला एक मंदिर आहे, तो हाच मंदिर. मित्रांनो आपण जाऊच बघायला. ओके ओके ओहो मित्रांनो सरकबोंडी तुम्ही बघितली असेल, आपण बाजारामध्ये खेळायचो नाहीतर मग यात्रेमध्ये.
यात्रेमध्ये.
तर मित्रांनो आज ते पण आपल्याला बघायला भेटलंय मस्त लाईव्ह. तर चढायला एक जाली बनवली मस्त, तसंच ही सरकगुंडी सॉरी सॉरी ते चढण्यासाठी बनवलेलं आहे. सूरज भाऊ आपल्याला चढून दाखवल कसं चढायचं ते. हा हा तर
बनवलं नारळा नारळाच्या कवटीचा उपयोग.
हे एक मस्त बनवलं आहे नारळाच्या कवटीचा एक एक फायदा
बघू शकता.
बघू शकता. मित्रांनो, मी मयूर सुरेश घाटाळ माझं नाव, उलटा बोललो. हाय मित्रांनो, माझं नाव मयूर घाटाळ. मी आज जव्हार तालुका आणि बालकापरा या गावामध्ये आहे. तर मला सूरजदादा घेऊन आला का बालकापरा गावामध्ये एक ऑक्सिजन फार्म म्हणून असं एक आहे, सॉरी ऑक्सिजन पार्क म्हणून असं एक आहे, तर बघायला चल म्हणून. तर मी आलो बघायला. तर खरोखर अक्षरशः इथे आल्यानंतर असं माहिती झालं, म्हणजे बघायला मिळालं मला मस्त मस्त, म्हणजे केशवसृष्टीने जे बांबूपासून बनवलेलं आहे, एक एक बांबूपासून झोपड्या बनवलेल्या आहेत, रस्ता बनवलेला आहे, तो एकदम परफेक्ट बनवलेला आहे. म्हणजे मला सांगायचं असं आहे का इथे आल्यानंतर मला जे बघायला भेटलं, जे अनुभव बघायला भेटलं मला, आणि खास म्हणजे जो व्ह्यू बघायला भेटला, सनसेटचा व्ह्यू बघायला भेटला, तो खूपच छान होता. तर मला असं वाटतंय का तुम्ही पण नक्कीच येऊन जा. मी हा इथला ॲड्रेस लोकेशन मी माझ्या बायोला टाकून देतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओमध्ये जर ती जर हा व्ह्यू तुम्हाला आवडला असेल ना, तुम्ही नक्कीच येऊन जा. बस एवढं सांगायचं आहे. Thank you. हां, आणि दुसरं म्हणजे असं सांगायचं आहे मला एका जे कारागिरीनी हे जे बनवलं आहे, ज्या इंजिनियरनी जे डोका लावला आहे, त्या दादाला, त्या कारागिरी दादाला मला मनापासून धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत.